काय भक्तीच्या वाटा, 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 काय भक्तीच्या वाटा मज जावाया सुभटा, काय भक्तीच्या वाटा मज जावाया सुभटा, काय भक्तीच्या सुभटा मज जावाया सुभटा, मज जावाया सुभटा, मज जावाया सुभटा, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा.
काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुहटा. किती भक्तीचा प्रकार आहे ते. तुका म्हणे नवविधी भक्ती जाना तोच भक्त जाना तो
भक्त जाना
निविध भक्तीचे भक्तीचे करुणी नवरात्र
भक्तीच्या भक्तीच्या चरण नवरात्रा
करुणी कोटी हो कोटी हो मागे ज्ञान पुत्र
कोटी हो कोटी हो माझे ज्ञान पुत्रा,
करुणी सद्भाव सद्भाव अंतरिता मित्र
सद्भाव सद्भाव अंतरिता मित्रा,
सासरा सासरा तानी कुळ पात्रा
सासरा सासरा
सासरा सासरा तानी कुळ पात्रा
सासरा सासरा
आईचा जोगवा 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 मागेन आईचा.
जोगवा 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 मागेना. भक्तीचे प्रकार नऊ आहेत. श्रवणम, कीर्तनम, नामस्मरण, पाचन, अर्चन, वंदन, दासन, संकीर्तन आणि आत्मनिवेदन. हे नऊ भक्ती लक्षात ठेवा. पहिली भक्ती सांगितली शास्त्राने कुठली? श्रवण भक्ती. जर एखाद्याला मंदिरात जाता येत नसेल, कीर्तनाला जाता येत नसेल, तरी श्रवण भक्ती करावी. कारण का? श्रवण कीर्तन झाले ते पावन.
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 संसारिक जाना परम भक्त.
संसारिक जाना परभक्त. संसारिक जाना परभक्त.
श्रवण भक्ती कोण केली? हा, श्रवण भक्ती कोणी केली? तुमचं सकाळ पेपर नाव दिलं पाहिजे सकाळी. सकाळी परीक्षित राजाने केली श्रवण भक्ती. हो, आणि श्रवण भक्ती कोण केली? परीक्षित पांडवाच्या कुळामध्ये जन्मलेले होते. आणि पांडवाच्या कुळामध्ये जन्मानंतर तो परीक्षित राजा वनामध्ये गेला महाराज, तहान लागली आणि संत महात्मे साधनेला बसले होते. आणि साधनेला बसल्यानंतर, कारण का मी राजे आहे, मला पाणी देऊ शकत नाही. आणि काय केलं महाराज? कारण का राजाची ओळख त्या संत महात्म्याला, ऋषी महात्म्याला गेली, ऐकू गेले नाही महाराज. आणि त्यावेळी त्यांनी काय केलं महाराज? ते एक साप होता, मेले नव्हता बरं का. कारण का तो साप त्यांनी शाप दिला होता, ह्या पांडवाच्या एकाच कुळाला मी दंश करेन म्हणून. याचा विषय फार मोठा आहे, कधी सांगेल कीर्तनामध्ये. कारण त्या टायमात त्यांनी सांगितलं की दंश करू, ते मेला साप उचलला आणि काय केलं, त्याच्या गळ्यात टाकला. मग सांगितलं ऋषी महात्म्याने, अरे म्हणले तो राजे शाप दिला त्याच्या ऋषीच्या मुलाने शाप दिला की सात दिवसामध्ये तुझा मृत्यू होईल या सापाच्या. त्या टायमाला सांगितलं ऋषी महात्मे साधनेतून जागे झाले आणि सांगितलं की राजा राजे तर राज्य चांगलं करतो मग आपण अरण्यामध्ये चांगलं राहतो, जाऊन सांग त्याला सावध सावध झालो, सावध झालो,
सावध झालो, सावध झालो,
सावध झालो, सावध झालो,
सावध झालो, सावध झालो.
आलो हरीच्या जागरणा, आलो हरीच्या जागरणा,
आलो हरीच्या जागरणा, आलो हरीच्या आलो हरीच्या जागरणा, आलो हरीच्या जागरणा.
हो, तर सावध केलं महाराज आणि शुकाचार्य कोण भागवत ऐकून गेला, श्रवण भक्ती केली. दुसरी भक्ती शास्त्राने सांगितली कीर्तन भक्ती. कारण का पहिले कीर्तनकार कोण? बोलत चला, बोलत चला. हा बरोबर आहे ना? ठीक आहे. हा, दुसरे पहिले कीर्तनकार, पहिले कीर्तनकार नारद महर्षी आणि दुसरे कीर्तनकार नामदेव महाराज महाराज. कारण का ईश्वराच्या मालकाला लक्षात ठेवा, धोतर फिरती तर नाचून जाऊ. हो, हे नामदेव कीर्तन करी पुढे देव नाच पांडुरंग.
नामदेव कीर्तन करे पुढे नाचे पांडुरंग.
हा, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करे पुढे नाचे पांडुरंगा.
नाचता नाचता देवाचा गळा पितांबर.
नाचता नाचता
आ सावध होणी आईसे बोले कबीरा.
सावध होणे आईचे बोले कबीरा.
सावध होणी आईसे बोले कबीरा.
सावध होऊन आईचे बोले कबीरा.
हा सांगणार नाही. कारण का तेव्हापासून प्रतापपणे लक्षात ठेवा. कारण देवाला सांगितलं कबीर महाराज, देवा म्हणजे धोतर फिटलं म्हणजे तुमचं. त्या टायमाला भगवंताने पितांबर बांधला. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये कीर्तनकाराने कंबर बांधून कीर्तन, कारण का आमचं जर सुटते काळजी करू नका, धोतर पुन्हा सुटू नये म्हणून प्रताप लक्षात. आणि तिसरी भक्ती सांगितली नामस्मरण कीर्तन. कारण का ती भक्ती सांगितली शास्त्रामध्ये. कारण का वारकरी संप्रदाय ह्या नामाचंच महत्व सांगते लक्षात. आणि चौथी भक्ती कुठली? पादसेन भक्ती, अर्चन भक्ती, पण नंतर दास भक्ती. दास भक्ती कोणी केली? हनुमंतरायाने केली. दासयुक्त निकट हनुमंत केली का? हा हा दासित्व पत्करला हनुमंतरायाने. आणि संख्याम भक्ती आणि आत्मनिवेदन भक्ती. आत्मनिवेदन भक्तीमुळे मध्ये लक्षात ठेवा, चार पुरुषार्थ साधता येतात, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. आणि हे मुक्त प्राप्त होते, लक्षात ठेवा. परंतु तुकोबाराय सांगतात, या ठिकाणी सांगतात, नाही कष्टाशी गुमान,
नाही कष्टाचे गोमता,
नाही कष्टाशी गमान,
नाही कष्टाचे गोमता,
भोगे ते निर्मळ, भोगे ते निर्मळ, भोगे ते निर्मळ, नाही कष्टाशी गुमान. कारण कष्ट म्हणजे लाकूड. कारण का तू बुंगा पाहिले, पहिले बुंगी लय मोठे होते बरं का, पहिले बुंगे लय मोठे होते युगामधले, आताचे बुंगे नाही, लक्षात ठेवा. पण बुंग्याचा विचार केला का आतापर्यंत? पण संतांनी बुंग्याचं वर्णन शास्त्रामध्ये केलंय, बुंग्याचं वर्णन शास्त्रामध्ये केले, लक्षात ठेवा. कुठंच वर्णन नाही, पण शास्त्रामध्ये वर्णन आहे. कारण पण तुम्ही विचार कधी केला का बुंग्याचा? बुंग्याचा विचार केलाय कधी? त्या बायका किती, पोरं किती, शाळेत किती जातात, हा शाळेत किती जातात, बोंबलं किती फिरतात, कधी विचार केलाय का तुमच्या बुंग्याचा? अजिबात नाही बुंग्याचा विचार केला. हो, तो बुंगा लक्षात ठेवा. तो सुद्धा बुंगा कामासाठी आला कुठं? रामायणामध्ये. रामायणामध्ये काम लय भारी केलं बुंग्याने. कारण ज्या वेळेस रावणाचं आणि इथं युद्ध चालू होतं, कुणाचं? रावणाचं युद्ध चालू होतं. कारण काय काय केलं, हनुमंतरायाकडे गेला. हे हनुमंतराय म्हणजे जय जय श्रीराम, माझा म्हणजे इंग्रजीचा पेपर चांगला असतो. हनुमंतराय म्हणजे मी शाळेतच कधी गेलो नाही, माझा पेपर जाईल का? एक जण गेला म्हणला, हनुमंतराय माझं लग्नच होत नाही, आता होतच नाही की पस्तीस पस्तीस वर्षाचे पोर आहे, बायकाच मिळत नाही. कारण त्याने मला एक जण आला म्हणला, महाराज कुठं तर बघा की म्हणजे पोराचं वय चाळीस झालंय, म्हणजे मागच्या जन्मामध्ये भरपूर म्हणजे संसार केलाय, त्या जन्मामध्ये ब्रह्मचर्याचा हनुमंतराय सांगितलं का? सकाळी सांगितलं तुम्हाला ब्रह्मचर्य. हो, एक जण गेला म्हणला, माझी बायकोच पळून गेली. हो, कुणाकडे गेले? प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्राने सांगितलं, माझीच बायको शोधला हनुमंतराय गेले होते, तुझी कुठं शोधून देऊ? विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
हो. आणि ज्या वेळेस युद्ध व्हायचं, ही जे होते ना युद्धाला कोण कोण अठरा पद्य वांडे होते लक्षात ठेवा, बहात्तर कोटी वीस छप्पन कोटी गोळांगूर एवढे युद्धाला होते महाराज, थोडे नव्हते. वानर काय करायचे, जायचे पाच पंचवीस वडाचे झाड बांधायचे आणि पाच पंचवीस झाडाचे बांधायचे, याच्या राक्षसाच्या अंगावर टाकून द्यायचे. भाजीची पेंडी नाही बरं का, भाजी मेथीची भाजी पेंडी नाही, हो पाच पंचवीस हो वडाचे झाड बांधायचे, राक्षसाच्या अंगावर टाकायचे, राक्षस मरून जायचे. सकाळी पुन्हा राक्षस तिसराच युद्धाला उभा राहायचे. काय करायचे? युद्धाला उभा राहायचे. म्हणजे आपण म्हणजे प्रभू रामचंद्राची पत्नी रावणानं पळलं, आपला काय संबंध आहे का? आपण बायका पोरं सोडून दिले आणि इथे युद्धाला बसलो म्हणजे ओच्या ओढून. बघ ती राक्षस म्हणजे उद्या अजून काय होतात, जिवंत होतात. कसं काय म्हणले हे? चला म्हणले, ज्याने आपल्याला म्हणले आणलंय त्याच्याकडे जाऊ म्हणले. आणि तिथं गेल्यानंतर प्रभू रामचंद्र तिथं बसले होते, लक्ष्मण बसलेले होते महाराज. आणि हनुमंतराय काय करत होते, झाडावर बसून युद्ध पाहत होते. आणि युद्ध पाहत असताना झाडाच्या जी फांद्या यायचे ना, ती भगवंताचं मुखदर्शन व्हावं म्हणून ते फांद्या टाकलायचे. तेवढ्यात वानर तिथे गेली, म्हणजे खाली या, खाली या म्हणले. म्हणजे काय रे म्हणजे कुठवर आलं युद्ध? कोण म्हणायचं सांगू का? कोण म्हणायचं? जामून जामून. ती म्हातारडी आगाव होतं. ती काय करायचं सांगू तुम्हाला मी? चांगले फळं खायचं आणि बोलून बोलून जिरवायचं. कुणाचं? प्रभू रामचंद्राचे. चांगले फळं खायची. हो, मग त्या मग हनुमंतराय आले म्हणायचे, कुठं आलं युद्ध? म्हणायचं महाराज तुमच्यात मला नेटच नाही अजिबात मनगटात. आणि उठाचा प्रयत्न करायचा. हनुमंतराय म्हणायचे बसा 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 बाबा बसा बसा बसा, लई खाली बसायचं. काय करायचं? खाली बस, तर तेवढंच पाहिजे असतं. अजून चार पाच दिवस झालं पुन्हा यायचो, तुम्ही युद्धच केलं मी जायला पाहिजे. मग उठायचो, ऍक्शन करायचं फक्त ते अंगत म्हणायचा बसा बाबा बसा, अजून खाली बसायचं, खाली बसायचं. आणि त्यावेळेस ते वानर काय करायचे, रातभर, लक्षात घ्या, दिवसभर युद्ध करायचे. जे अंगाला शस्त्र लागलेलं आहे ती प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला जायचे, त्या अंगाला होत ना काय शस्त्र लागलेलं, दुखापत झालेली, दर्शन घेतल्या घेतल्या ती नीट होऊन जायची. महाराज काय व्हायचे? नीट होऊन जायची बाई. आणि ती झाल्यानंतर पुन्हा भाषणाला बसायची. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. पाठापर्यंत भजन करायचे, आपल्यासारखं नव्हतं बरं का. स्वर्गीय महाराज म्हणतात, घ्या बाहेर, बहिरे घेत नव्हते. हो, पाठापर्यंत भजन करायची आणि पाठ झाली हो की उठायचे, समुद्रात उड्या मारायची आणि समुद्रात उड्या मारून बाहेर यायचे आणि पुन्हा गंध लावायचे. कुठला गंध? अष्टगंध नाही बरं का, बुक्का नाही, त्या समुद्रातली माती घ्यायची, गाळ गाळ तुमच्या भाषेत सांगायचं ठरलं तर आम्हाला लाव गंध, लावायचा गंध महाराज, पांढर गंध लावायचे. हो, कारण का शास्त्र असं सांगतं, गंध लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नका, घामाने जाऊ द्या, काय गरज नाही. आणि गंध लावते, माझ्या माझा गंध कसा आहे पहा बर, तरी पाहायचं, वा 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 काय गंध भारी आहे. आणि लक्षात ठेवा, परत युद्धाला जाऊन उभं राहायची. हो, युद्धाला उभं राहायची. आणि ती वानर संध्याकाळच्या लक्षात ठेवा, दर्शन घेतलं प्रभू रामचंद्राचं, पाला ओरडून खायची, नासके फळं खायचे, हो झाडाच्या साली खायचे. त्यांनी कधी कोणाला मागितलं नाही. आम्ही एक दिवस त्या मंत्र्यासंग इलेक्शनला फिरलो, पण पार्टी घेतली सोडला. ही आपली पद्धत लक्षात ठेवा. हो, त्याला खाऊ घालून घालून जिरवलं आपण, लक्षात ठेवा. हो, त्यांनी कधी पार्टी मागितली नाही वानरांनी त्या टायमाला. आणि त्या टायमात मागितलं तर लक्षात ठेवा, गेले हनुमंताने पाहिलं म्हणजे ही काल होता, म्हणजे आज जीवन झालाच कसा काय, काल होता आज जीवन झाला कसा काय, म्हणला थांबा म्हणला. आणि हनुमंतराय कुठे गेले लक्षात ठेवा, हनुमंतराय त्यांच्या पत्नीकडे गेले. पत्नीचं नाव काय? हा, हनुमंतरायच्या बायकोचं नाव काय?
हनुमंतराच्या बायकोचं नाव काय? हा हा आओ मगर मगर हा त्याच्यापासून मगर ध्वज जन्माला, लक्षात ठेवा. त्याचा विषय उद्या सांगा, काय सांगायचं तेवढा बघतो. हा मगर मगर होती मगर, कारण घाम टाकला, लंका जाळली त्या टायमाला घाम फेकला, त्याच्यापासून तो गर्भ राहिला. आणि लक्षात ठेवा. आणि बायकोला विचारलं, म्हणले अहो म्हणले हा म्हणले भानगड काय म्हणजे राक्षस मरत काय नाही. त्या टायमाला मगरीने सांगितले तुम्ही आता असं करा, आयरावण जे आहेत मैरावण जे आहेत त्यांची पत्नी कोण? हा काय नाव? मैरावणच्या बायकोचं नाव काय? हा चंद्रसेना. चंद्रसेनाकडे गेले हनुमंतराय आणि हनुमंतराय सांगितलं, विचारलं, म्हणले कसं विचारलं पहा ना हनुमंतरायला, तुझा नवरा कसा मरत नाही? एखाद्या बायला जर विचारलं ना, हानी ना धरून आपल्याला, आणि का नाही? हनुमंतरायाने कसं विचारलं, तुझा नवरा का मरत नाही? अरे म्हणले बाबा म्हणले माझा नवरा मरत सांगते म्हणले, कपाळ करते म्हणजे पांढरे शेकोट म्हणजे. हा हो त्या टायमा सांगितलं म्हणले, तिने विचार केला महाराज, कोण? त्या चंद्रसेने विचार केला, माझा नवरा विरोध पार्टीमध्ये आणि भगवान त्याला मारल्याशिवाय सोडणार नाही, माझं कुकू मला पुसावं लागेल, मला असं कुकू यायचं आहे, कुकू असं लिहायचं आहे की ते आयुष्यभर मोडलं नाही पाहिजे, असं मला कुकू लिहावं. आणि त्यावेळेस त्यांनी काय केलं महाराज, वचन मागून घेतलं, म्हणले माझ्या प्रभू रामचंद्र माझ्या आसनावर आला पाहिजे. हनुमंतराय म्हणले ठीक आहे बघ, पण लक्षात ठेव, तिथं जर काय अपशकून जर घडला, मी म्हणजे देवाला थांबू देणार रामचंद्र प्रभूला, मीच उचलून घे, मीच उचलून घेऊन जाईन त्यांना. हा आणि त्यांना सांगितल्यानंतर काय केलं, म्हणले ठीक आहे. आणि सांगितलं म्हणले जी म्हणले जी जी भुंगी आहे हो नाही कष्टाशी गुणा, ती भुंगे जे आहेत काय करतात, ते अमृत आणतात आणि त्या दैत्यावर टाकतात आणि ते दैत्य जिवंत होतात आणि जिवंत होऊन काय करतात, वानर संघ युद्ध करतात. म्हणजे ठीक आहे. हनुमंतराय तिथे गेले, जय श्रीराम असं म्हटल्याबरोबर त्या काय भुंगेने अमृत घेतलं होतं महाराज. हो आता भुंगे आहेत, हो लय भुंगी विचित्र आहेत भुंगे आताची, हो नाही तर पुरवत काढते जाते नाही त्या बुंग्याने अमृत घेतलं नव्हतं आणि तसेच पळाले. हनुमंतराने घेतला गदा महाराज, आला की सपाटाच चालू प्या, आला की सपाटाच. एक बुंगा होता ना बुंगा टांगड्यातून घुसला, कुठून घुसला? बाहेर पळाला. हनुमंतराने सांगितलं शिफ्टीला, शिफ्टी कोण होती? पार्वती. लक्षात ह्याला म्हणे पकडून ठेव, ह्याला म्हणजे जात संपून टाकतो सगळी आता. आणि त्या टायमामध्ये एक होता ना आमचा हिंदला होता, त्याला सांगितलं, मारला आणि कान कानपाडत मारला, खाली पडलो. मला मला उभय धान द्या, जीवदान द्या, तुमचं काही काम करून देत करतो, तुमचं काही काम करतो म्हणले. म्हणले ते म्हणजे काय करायचं, चंद्रसेनेच्या महालामध्ये जायचं आणि चंद्रसेनेच्या महालामध्ये जाऊन ते जो पलंग आहे ते पलंग काय करायचा, पोखरायचं. हो नाही कष्टाशी कुमार. आणि ठीक आहे म्हणले, परंतु म्हणले मी कसं येऊ, मी वायू आहे. हनुमंतराय म्हणले तुमच्या पुढे तुमच्या पण पळणार, म्हणजे कसं गद्यावर बसणार. बुंगा बी पुरला होता तो बी, आताच्या बुंग्यासारखाच. हो तो बुंगा होता. हो. आणि त्या बुंग्याने काय केलं महाराज, जायचं त्या चंद्रसेनेच्या महालामध्ये जाऊन तिथे जी बाज आहे तुमच्या भाषेत सांगायचं किंवा पलंग आहे, हो त्या पलंग काय करायचा, पोखरायचा. आणि त्या बुंग्याने काम केलं, युद्ध संपलं. आणि युद्ध संपल्यानंतर प्रभू रामचंद्राने सांगितलं, म्हणजे चला, म्हणजे कुठं, म्हणजे चंद्रसेनेच्या महालामध्ये. हा म्हणले लक्षात कसा हनुमंतराय तुम्हाला कळतं का, मी एक वचनी एक वाणी एक पत्नी. हो किती पदवी आहे त्या प्रभू रामचंद्र पहा ना, एक वाणी एक वचनी एक पत्नी. हो पदव्या पहा प्रभू रामचंद्र. आणि तुम्हीच शब्द दिला, तुम्ही काय दिला, शब्द दिला. म्हणजे चला, म्हणजे ठीक आहे, फक्त तुम्ही स्पर्श करा. आणि तिथं घरी आल्यानंतर महाराज त्या दिवशी पलंग होता, त्या पलंगाला स्पर्श केल्याबरोबर ती पलंग कडाकडाकडा मोडला गेला. आणि तिथं अपशकून घडलं. अरे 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 रे पाप्या, लक्षात ठेव, कारण का इकडे कुकू बी गेलं आणि विश्वाचा मालक ब्रह्मांडाचा मालक तो माझ्याजवळ येणार तो बी गेला. रे पाप्या, तुझी शिफ्टी गळून पडून शाप दिला. पुन्हा कोण दिला? हा चंद्रसेने शाप दिला, कारण का महान पतिव्रता स्त्री होती. तुका म्हणे पती व्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे
किती देवावरी गंगा, किती देवावरी गंगा, किती देवावरी गंगा.
कारण का महान पतिव्रता तरी पाप्या, एक तर माझं म्हणजे कुंकू गेलं, दुसरा विश्वाचा मालक येणार तो बी गेला महाराज महाराज. आणि त्यावेळेस प्रभू रामचंद्र तिला आशीर्वाद दिला, तो माझं चिंतन कर, पुढल्या जन्मामध्ये काय होशील तू? सत्यभामा होशील. आणि तिथं तुझी इच्छा मी पूर्ण करेन. प्रारब्ध प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग, संचिताचा भोग, संचिताचा भोग, संचिताचा तोची भोग, संचिताचा तोची भोग, संचिताचा तोची भोग. कारण का ह्या जन्मामध्ये शाप दिला, कुणी दिला? लक्षात घ्या की चंद्रसेना पुढल्या जन्मात तू काय होशील? सत्यभामा म्हणून होशील. आणि तिथं तुझी मी इच्छा पूर्ण करेन. ही तुझी भक्तीच्या वाटा आहे त्या, म्हणून तो कोपार आहे अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतो.